नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपला लेसन नंबर सात, म्हणजे धडा सातवा, किंवा आपण असं बोलू शकतो दिवस जो आहे तो आपला सातवा आहे. ओके, आणि या लेसनमध्ये आपण ही जी काही वरची ओळ आहे याचे जे काही अर्धे शब्द आहेत ते, ते आपण काय करणार आहोत ह्या लेसनमध्ये पाहणार आहोत. पण मी नुसतं तुम्हाला सिंगल लेसन नाही सांगणार आहे, तर त्याच्यासोबत ही जी काही मिडल रो आहे ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहे. ओके, आपण याच्यामध्ये जे काही अर्धे येतात ते अर्धे म्हणजे कसे, शिफ्ट दाबून. ओके, आता जर मला इकडचे शब्द जर शिफ्ट दाबून जर टाईप जर करायचे जर असेल तर मग मी काय करणार, इकडचा शिफ्ट प्रेस करणार आणि याच्याशी रिलेटेड मी एक व्हिडिओ आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे तो तुम्ही पाहून घ्या. ओके, आणि जर मला इकडची जर अक्षरं जर शिफ्ट दाबून जर टाईप जर करायची असेल तर मग मी इकडचा जो शिफ्ट आहे तो करंगळीने प्रेस करणार आहे. ओके, इकडचं जर करायचं असेल तर हा शिफ्ट आणि इकडचं जर करायचं असेल तर हा, म्हणजे उदाहरणार्थ हा जो आहे तो आपला डावा हात आहे. मग डाव्या हाताने जर आपल्याला अर्धे शब्द जर हवे असेल तर उजव्या हाताचा शिफ्ट आपण प्रेस करणार आहोत आणि उजव्या हाताने जर आपल्याला अर्धे शब्द जर हवे असतील तर आपण डाव्या हाताने काय करणार आहोत, प्रेस करणार आहोत. ओके, आता पहिल्यांदा काही मी एक जो हा जो शब्द आहे क्यू, हा जेव्हा आपण क्यू हा जो शब्द जो आहे म्हणजे अक्षर जे आहे तर ते शिफ्ट दाबून, ओके, म्हणजे असं हा शिफ्ट प्रेस केला आणि हा मी क्यू प्रेस केला तर तिथे जो आहे तो फकार असं एक छोटंसं एक चिन्ह येतं फकारचं. ओके, पण काय होतं जर तुम्ही तो जर सिंगल प्रेस जर करता ते, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आता इथे करून दाखवते की सिंगल प्रेस केल्यानंतर काय होतं म्हणून. हे बघा, आता मी जर सिंगल प्रेस करते, हा इकडचा जो शिफ्ट आहे तो मी प्रेस केला आणि इथे मी त्याला सिंगल म्हणजे शिफ्ट दाबून प्रेस करते तर काय येतं इथे फ. ओके, हा एक प्रॉब्लेम आहे, मी हे सगळं काढून टाकलं. पण याचा तुम्हाला ॲक्च्युअल उपयोग कधी होईल, हा जो आहे इथे शिफ्ट दाबून फ येतो, नॉर्मल जर प्रेस केला तर पहिला उकार येतो, पण शिफ्ट दाबून जर केला तर फ येतो, पण तिथे फ नाही येतो, ॲक्च्युली तो फकार आहे. हां, मग आता कसा त्याचा उपयोग कसा होईल, तर तीन पद्धतीने मी त्याचा पहिले उपयोग सांगते आणि मग नंतर जो लेसन आहे तो मी स्टार्ट करणार आहे. ओके, कारण जेव्हा मुलं माझ्याकडे आपल्या क्लासमध्ये जेव्हा प्रॅक्टिस करतात ते तेव्हा ते मला हमखास प्रश्न विचारतात ते, मॅडम इथे प्रेस केल्यावर फच येतो पण लेसनमध्ये तो फकार आहे, मग तो कसा आणि त्याचा उपयोग कसा येतो. ओके, आता फॉर एक्झाम्पल इथे जे आहे ते तुम्ही नॉर्मल हा आय जो प्रेस आहे आय केला तर तिथे काय येतं प. ओके, आणि मग आता या पचा जर मला फ करायचंय तर मग मी काय करणार, शिफ्ट दाबून ठेवणार आणि मग हा क्यूचं बटन मी प्रेस करणार की तिथे तो फ होणार. हा त्याचा पहिला उपयोग. ओके, पुन्हा एकदा सांगते काय केलं मी, I press केलं म्हणजे प झाला, शिफ्ट दाबून क्यू प्रेस केला तर फ झाला.
कळलं? हा त्या फकारचा उपयोग आहे. त्याच्यानंतर अजून एक त्याचा उपयोग आहे, अजून दोन उपयोग आहेत ॲक्च्युली. उ, उ उसाचा. ओके, तर मग मी उ लिहिण्यासाठी ॲक्च्युली तो अजून आपला लेसन तो स्टार्ट नाही झालेला आहे, तो एम वर येतो. तर मग मी काय केला, स्पेस दिला आणि मी उ लिहिला. मग आता जर मला याला उकार द्यायचं जर असेल तर जर आपण क्यू वर गेलो, सिंगल प्रेस केला तर हा उकार बघा कुठे येतो, खाली येतो. पुन्हा जर डब्ल्यू वरचा जर मी उकार जर दिला तर तो पुढे जातो. पण उसाचा उकार जो आहे तो ऊच्या आतमधून येतो. मग तो जर द्यायचा जर असेल तर मग मी काय करणार, तेव्हा तुम्हाला ह्या क्यूचा उपयोग होणार आहे. मग शिफ्ट दाबून मी क्यू बटन प्रेस केलं की हे बघा उसाचा उ तयार. कळलं? कळलंच असेल आता बऱ्यापैकी. त्याच्यानंतर अजून एक तुमचा उपयोग आहे रुपये. रुपये असं आपण लिहितो, जेवर तुमचा र येतो. आता मला उकार जर द्यायचा असेल तर हा बघा इथे दिसते ना क्यू, इथून पण मी देऊ शकते. इथे दिसता दुसरा उकार जो आहे तो इथून देता येतो. पण हा रुपयाचा ॲक्च्युअल करेक्ट जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर पुन्हा शिफ्ट दाबून तुम्ही क्यू हे बटन प्रेस करायचं की तो बघा थोडासा वर जातो. आता मी हा नॉर्मल प्रेस केला आणि हा बघा हा नॉर्मल, आणि मग पुन्हा मग जर मी जर शिफ्ट दाबून जर करते तर हा रुपयाचा रू तयार होतो. हा करेक्ट रू आहे. ओके, तुम्ही नॉर्मल क्यूने पण देऊ शकता, पण जर करेक्ट जर लिहायचं असेल तर मग तुम्हाला शिफ्ट दाबून क्यू प्रेस करायचे. अशा पद्धतीने हा जो शिफ्ट दाबून क्यूवर जो फकार येतो त्या फकारचा तुम्हाला काय होणार आहे, उपयोग होणार आहे. कारण जेव्हा मी शिफ्ट दाबून त्याला नॉर्मल प्रेस करते विदाऊट एनी वर्ड किंवा विदाऊट एनी कॅरेक्टर, तर मग काय होतं, असं तो फ येणार. मग पुन्हा मी तुम्हाला लेसन सांगणार आणि तुम्ही काय होणार, कन्फ्यूज होणार. ओके, आता तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल. मी कंट्रोल ए करून सिलेक्ट आणि डिलीट करते आणि मग जो आपला ॲक्च्युअल लेसन आहे तो आपण काय करूया, टाईप करायला सुरुवात करूया. बोटं जी आहेत ती आपल्या मधल्या रोवर तुम्हाला ठेवून द्यायची, जशी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते त्या पद्धतीने. आणि आता आपण लेसन जो आहे तो टाईप करूया. मात्रा स्पेस शिफ्ट दाबून क्यू म्हणजे तिथे फकार म्हणजे फ येतो, स्पेस पुन्हा मात्रा स्पेस. ओके, त्यानंतर मात्रा स्पेस शिफ्ट दाबून डब्ल्यू म्हणजे तिथे अर्धा चंद्र येतो, स्पेस पुन्हा मात्रा स्पेस. त्यानंतर आपल्याला लिहायचे क स्पेस शिफ्ट शिफ्ट दाबून जे आहे ते तुम्हाला लिहायचे अर्धा म म्हणजे ई स्पेस पुन्हा क स्पेस. ओके, त्यानंतर पहिली वेलांटी स्पेस शिफ्ट दाबून तुम्हाला लिहायचे अर्धा त स्पेस पुन्हा पहिली वेलांटी, सॉरी टू टाइम्स झालं, पहिली वेलांटी आणि मग स्पेस. त्यानंतर हे तुम्हाला इंडेक्स फिंगरने ह स्पेस, नंतर शिफ्ट दाबून तुम्हाला लिहायचे, सॉरी शिफ्ट दाबून तुम्हाला जे काही आहे ते लिहायचे, इथे शिफ्ट दाबायचे ह्या करंगळीने आणि अर्धा ज स्पेस पुन्हा ह स्पेस. त्यानंतर इंडेक्स फिंगरने इथे तुम्हाला दुसरी वेलांटी स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून इंडेक्स फिंगरनेच तुम्हाला अर्धा ल स्पेस, पुन्हा ह, पहिली दुसरी वेलांटी स्पेस. ओके, हे काय झालं तुमच्या डाव्या हाताने. आता आपल्या उजव्या हाताने. ओके, आता उजव्या हाताने टाईप करायचं असेल तर इकडचा शिफ्ट आणि डाव्या हाताने टाईप करायचं असेल तर इकडचा शिफ्ट. ओके, हां, मग आता श अर्धा स्पेस इकडचं शिफ्ट आणि द्व आणि स्पेस आणि पुन्हा इथे श स्पेस. ओके, पुन्हा श स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून तुमचा क्ष स्पेस श स्पेस. ओके, त्यानंतर याने तुमचा य स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून अर्धा च स्पेस, पुन्हा य स्पेस, पुन्हा पुढचा आता मड मिडल फिंगरने स स्पेस, त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा व स्पेस स स्पेस, त्यानंतर इंडेक्स फिंगरने काना स्पेस, शिफ्ट दाबून तुम्हाला अर्धा प स्पेस, पुन्हा काना स्पेस, त्यानंतरचा आहे तुमचा इंडेक्स फिंगरने र स्पेस, शिफ्ट दाबून तुम्हाला लिहायचे अर्धा न स्पेस र स्पेस. ओके, अशा पद्धतीने हा आपला सातवा लेसन झालेला आहे. याच्या याच्या प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला काही शब्द देते, जसे हे हे बघा, हे शब्द तुम्हाला चार ओळी टाईप करायचे आहेत, कक्ष, फाशी, हत्ती, मळल्याली वगैरे ते. आणि हे जे वाक्य आहे ते पाच वेळा तुम्हाला काय करायचे, टाईप करायचे आहेत. व्यवस्थित प्रॅक्टिस करा, तेव्हाच आपला जो काही सिरीजचा जो काही आहे, दहा दिवसाची जी काही सिरीज आहे त्याचा तुम्हाला उपयोग होईल. आणि याच्याशी रिलेटेड काहीही प्रश्न असतील मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.